नमस्कार शेतकरी बंधूंनो, महालक्ष्मी कृषी केंद्र कंदलगाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण तरटगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील धनंजय जगताप यांच्या शेतामध्ये उडीद आणि तूर यावरती महालक्ष्मी कृषी केंद्र कंदलगाव येथून सँटा अचूक याची एक फवारणी देण्यात आली होती. त्याचे रिझल्ट कसे आले आणि त्यांचा अनुभव त्या फवारणीबद्दल काय आहे ते आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
माझं नाव धनंजय औदुंबर जगताप. शेती आहे शिंगोली तरडगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
ओके. आणि सर, आपलं उडीद आणि तूर एकत्र पीक घेतलंय?
हो, एकत्र आहे दोन्ही.
किती एकराचा प्लॉट आहे?
1.5 एकराचा प्लॉट आहे.
1.5 एकराचा प्लॉट आहे. आणि महालक्ष्मी कृषी केंद्र कंदलगाव यांच्याकडून जी फवारणी घेतली तुम्ही सँटा आणि अचूक, त्याचे रिझल्ट कसे वाटले तुम्हाला?
खूप छान वाटले सर. फक्त मी एकच फवारणी घेतलेली आहे. बाकीच्या शेतकऱ्यांनी 2-3, बाजूच्या शेजारच्यांनी 2-3 फवारणी घेतले, पण त्यांचा एवढा रिझल्ट नाही. फक्त झाड माजलेलं आहे त्यांचं, पण माझं झाड लिमिटमध्ये राहून शेंगा माजलेल्या आहेत. त्याच्यामुळं हे जे औषध तुम्ही दिलं आहे अचूक आणि सँटा खूप छान आहे. कारण फक्त आता आळीचं मला एक स्प्रे पाहिजे. हां.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही एकच घेतलंय आणि आजूबाजूच्या शेजाऱ्यांनी जवळपास 2-3 स्प्रे झालेले आहेत आणि घेऊन पण म्हणावे तसे रिझल्ट आलेले नाही आहेत.
स्प्रे. रिझल्ट नाही आहे तसे.
फक्त झाड माजलेलं आहे. आणि आपण जर शेंगाची संख्या बघितली तर भरपूर अशा प्रमाणात शेंगा.
मी 30 ते 37 पतूर शेंगा आहेत.
बापरे, तुम्ही मोजलेले आहेत?
हो.
एका झाडाला जवळपास 30-37 शेंगा आहेत.
30 धरून ते 32 धरून चाला आपण.
ओके. म्हणजे फवारणीनंतर तुम्हाला फ्लावरिंग आणि सेटिंग खूप चांगल्या पद्धतीनं झालं.
हो.
ओके. आणि याच पद्धतीनं जर आपल्या पिकाला सुद्धा रिझल्ट हवे असतील, आपण जर बघितलं तर सर्रास सगळीकडे शेंगा, फुलकळ्या यांची संख्या जी आहे तर खूप चांगल्या अशा पद्धतीनं सेटिंग झालेली आहे. शेंगाचे दाणे पण अगदी टपोरे भरलेले आहेत. तर याच पद्धतीनं आपल्याला देखील रिझल्ट हवे असतील तर महालक्ष्मी कृषी केंद्र कंदलगाव यांच्याकडे संपर्क करा. धन्यवाद.